मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे महाज्योतीच्या पी एच डी फेलोशिप संदर्भातला. हो मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये जे विद्यार्थी पी एच डी करत आहे, संशोधन करत आहे, तर अशा विद्यार्थ्यांना पी एच डी करण्यासाठी, संशोधन करण्यासाठी महाराष्ट्र राज्य आर्थिक सहाय्य करतं. आता हे जे आर्थिक सहाय्य आहे हे बार्टीच्या माध्यमातून, सारथीच्या माध्यमातून आणि महाज्योतीच्या माध्यमातून सहाय्य करत असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, बार्टीची ॲडव्हर्टाईज याच्या आधीच पब्लिश झालेली आहे आणि ते एक ऑनलाईन एक्झाम आणि इंटरव्ह्यू यांच्या माध्यमातून निवड करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महाज्योतीने एक मे दोन हजार बावीस ते तीस जून दोन हजार बावीसच्या दरम्यान ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन मागवले होते. या अर्जांची छाननी आणि तपासणी केल्यानंतर महाज्योतीने दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी एक प्रोव्हिजनल लिस्ट, एक तात्पुरती लिस्ट त्यांनी पब्लिश केलेली आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट क्लिअर असतील तर अशा विद्यार्थ्यांची नावं त्यामध्ये घोष घोषित त्यांनी केलेली आहे. त्याच पद्धतीने एक अपात्र विद्यार्थ्यांची लिस्टसुद्धा त्यांनी पब्लिश केलेली आहे. त्याच पद्धतीने महाज्योतीने सांगितलं आहे की काही विद्यार्थ्यांना यामध्ये जर आक्षेप असतील तर हे आक्षेप नोंदवण्याची तारीखसुद्धा त्यांनी सांगितलेली आहे की दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार बावीसपर्यंत तुम्हाला जे आक्षेप आहे ते तुम्ही रजिस्टर ईमेलवर नोंदवायचे आहे. त्यानंतर महाज्योती त्या आक्षेपांची तपासणी करेल, छाननी करेल आणि एक पुन्हा फायनल लिस्ट ते पब्लिश करणार आहे. त्याच पद्धतीने महाज्योतीने सांगितले आहे की ज्या विद्यार्थ्यांची प्रोव्हिजनल लिस्टमध्ये नाव आहे तर अशा विद्यार्थ्यांनी एक फॉर्मॅटमध्ये तुम्ही पी एच डी करत आहात या संदर्भातला फॉर्मॅट तुम्हाला महाज्योतीच्या वेबसाईटला अपलोड करायचा आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्ही महाज्योतीचा फॉर्म भरला होता त्याच ठिकाणी म्हणजे M I S management information system Mahajyoti या वेबसाईटला जाऊन तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे, पी एच डी करत आहात याचा जो फॉर्म आहे तो अपलोड करायचा आहे. त्याची त्याचा जो फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅटसुद्धा महाज्योतीने त्यांच्या वेबसाईटला पब्लिश केलेला आहे. त्याची प्रिंट तुम्हाला डाउनलोड करायची, ती व्यवस्थित एडिट करून तुमचं नाव, गाईडचं नाव, कुठल्या रिसर्च सेंटरला तुम्ही पी एच डी करत आहात, किती कालावधीमध्ये तुम्ही पी एच डी करत आहात, तुम्ही कुठे जॉब करत आहात का, तर या संपूर्ण गोष्टीचा तपशील तुम्हाला त्या फॉर्मॅटमध्ये द्यायचा आहे आणि ती फाईल अपलोड करायची आहे. तर मित्रांनो, दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार बावीसपर्यंत तुम्हाला ही प्रिंट अपलोड करायची आहे आणि महाज्योतीच्या रजिस्टर्ड ॲड्रेसवर तुम्हाला बाय पोस्ट हे पाठवून द्यायचं आहे. तर मित्रांनो, हे कशा पद्धतीने आपल्याला अपलोड करायचं आहे, कुठून आपल्याला डाउनलोड करायचं आहे, तर हा डेमोसुद्धा ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला, आपण जास्त वेळ न दवडता डायरेक्टली आपण त्या वेबसाईटला जाऊया आणि तो फॉर्म कसा डाउनलोड करायचा आणि कसा अपलोड करायचा ते आपण बघूया.
बघूयात. तर सगळ्यात आधी तुम्हाला जायचं आहे गुगल क्रोम या वेब ब्राउझरवर. या ठिकाणी तुम्हाला सिम्पली सर्च करायचं आहे M I S Management Information System Mahajyoti, हे तुम्ही सर्च करायचं आहे. मग बघा पहिलीच वेबसाईट तुम्हाला दिसेल P H D M I S dot Mahajyoti dot O R G dot in या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. आता या ठिकाणी सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. आता हा युजर नेम आणि पासवर्ड हा तोच आहे ज्या ठिकाणी काय केलेलं आहे तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तर ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. तर तो I D आणि पासवर्ड तुम्ही या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर जो पासवर्ड तुम्ही ठेवलेला आहे किंवा तुम्हाला मिळाला होता तर तो पासवर्ड देखील तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. आता एंटर केल्यानंतर हे बघा या ठिकाणी तुम्हाला ही सर्व डिटेल्स दिसते. तुम्ही जो फॉर्म फिलअप केला होता, थोडंसं झूम आउट करतो मी. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे पी एच डी अभ्यासक्रम सुरू असल्याबाबत प्रमाणपत्र, या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचं आहे. आता दुसऱ्या बाजूला एक फॉर्मॅट दिलेला आहे, तोही आपण डाउनलोड करूया आणि बघूयात काय काय दिलेलं आहे त्यांनी. तर बघा हा फॉर्मॅट आहे, पी डी एफ आहे, ही तुम्ही डाउनलोड करा, व्यवस्थित ती भरा आणि ती तुम्हाला अपलोड करायची. बघा याच्यामध्ये उमेदवाराचे संपूर्ण नाव, पत्ता, पी एच डी कुठल्या शाखेमधून करणार आहे, संशोधनाचा विषय कुठला आहे, कधी तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे, अशी बरीच माहिती या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. गाईडचं नाव आहे, रिसर्च सेंटरचं नाव आहे, त्यांचा सही शिक्का, हे सर्व तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहे, ते डाउनलोड केल्यानंतर सर्व माहिती भरायची आणि या ठिकाणी अपलोड करायची. बघा चूज फाईल आणि ही तुम्हाला पी डी एफ बनवून या ठिकाणी ॲड करायची. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी ही फाईल जी आहे ती अपलोड करायचं आहे. याच्यानंतर फायनल सिलेक्शन तुमचं होईल आणि जी काही महाज्योतीची फेलोशिप आहे पी एच डी करण्यासाठी ती तुम्हाला लागू होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.